परत
सर, रात्रीच्या सुमारास कल्याण पूर्वेत काही तरुणांनी गाड्यांची तोडफोड केली, काय कारवाई झाली?
रात्री काही तरुणांनी गाड्यांची तोडफोड केलेली आहे. हे तरुण सामान्य तरुण नाहीत, गुन्हेगार आहेत सगळे आणि त्यावरती पोलिसांनी स्वतःहून ॲक्शन घेतलेली आहे. त्यामध्ये तरुणांपैकी दोघा जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्या दोघांच्या विरुद्धसुद्धा गुन्हे दाखल आहेत आणि इतरही सात ते आठ लोक आणखी त्यामध्ये अटक होतील. त्या सात ते आठ लोकांच्या विरुद्धसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जुने गुन्हे दाखल आहेत आणि या सर्वांच्या विरुद्ध लवकरच एम पी डी ए किंवा मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल आणि जो काही गुन्हा दाख दाखल झालेला आहे तो एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामध्ये त्यांना अटक होईल आणि पुढच्या काळामध्ये त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई अंतर्गत एम पी डी ए किंवा मोका करून त्यांना सबक शिकवण्यात येईल.
सर, अटक झालेल्या तरुणांची नावं काय आहेत आणि त्यांची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे?
सदर आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी शंभर टक्के आहे, परंतु त्यांचे नावं मी तुम्हाला आताच देऊ शकत नाही, देईल तुम्हाला पुढच्या थोडं थांब.